आज मी तुम्हाला बटाटेवडे करून दाखवणार आहे. त्या बटाटे असे चांगले कडक घ्यायचे आहेत, अजिबात नरम किंवा सुरकुतलेले घ्यायचे नाहीत. असे कडक आणि एकदम फ्रेश बटाटे घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या पातेल्यामध्ये मी अजिबात पाणी टाकलेलं नाही. तो कुकरमध्ये हे बटाटे आपण उकडायला ठेवणार आहोत. एक शिट्टी मी करून घेणार आहे कुकरची. एकदम स्लो गॅस ठेवायचा आहे आणि आरामशीर एक शिट्टी होऊन द्यायची आहे. एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थंड झाला की मग बटाटे काढायचे आहेत. कधीही बटाटे उकडताना डायरेक्ट पाण्यामध्ये उकडायला टाकायचे नाहीत. त्याच्यामुळे काय होतात, वरचे बटाटे कच्चे राहतात आणि खालचे जे बटाटे असतात त्या बटाटे फुटतात आणि त्याच्यामध्ये पाणी पाणी होऊन जातं आणि मग असे वडे हे चांगले बरोबर होत नाही. बटाट्याचं जे सारण असतं ते पातळ होतं. त्यामुळे ही महत्त्वाची टीप आहे, तुम्ही लक्षात ठेवा. कधीही बटाटे उकडायचे असतील तर तुम्ही असं पातेल्यामध्ये ठेवून मगच कुकरला तुम्ही लावा. अशामुळे बटाट्याचा स्वादही छान लागतो, फ्लेवर पण छान येतो बटाट्याचा, शिजतात पण पटकन आणि पाणी याच्यामध्ये पाणीसुद्धा शिरत नाही. हे बटाटे मी कुकरला लावून घेत आहे. बटाटवड्याच्या मसाल्यासाठी इथे मी वीस बावीस मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे आपल्याला वाटून दोन टेबलस्पून घ्यायचं आहे. आणि हे अद्रक आहे, हे सुद्धा मी धुवून स्वच्छ कापून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला क्रश वाटायचं आहे, बारीक कोणतंच वाटायचं नाही, कारण प्रत्येक गोष्ट ही खाताना दाताखाली आली पाहिजे. त्यामुळे त्याचा फ्लेवर बटाटावड्यामध्ये चांगला लागतो. आता हे मी क्रश करून घेत आहे. हा बघा, मी वड्यासाठी मसाला तयार करून घेतला आहे. हे बघा, हा असाच क्रश करून आपल्याला मिरची घ्यायची आहेत. मी ह्या वीस मिरच्या घेतल्या आहेत. कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी लवंगी मिरची तिखट घेतलेली आहे. वडा जरासा तिखट असेल तरच चांगला लागतो. आणि लसूण पण बघा मी कसा जाडसर क्रश करून घेतलेला आहे. असाच क्रश करून घ्यायचा आहे, एकदम बारीक नाही क्रश करायचा. हे अद्रक पण बघा कसं मी जाडसरच क्रश करून घेतलेलं आहे. हे तिन्ही तुम्ही एकत्र वाढू वाटू शकता, पण तुम्हाला प्रमाण कळावं म्हणून मी तुम्हाला दाखवलं आहे. हे दोन टेबलस्पून आहे, हे दोन टेबलस्पून आहे आणि मिरची तुम्ही कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता. आता हे ती चाळीस ते पंचेचाळीस पानं मी कढीपत्त्याची घेतली आहे. ताजा कढीपत्ता वापरायचा म्हणजे फ्लेवर छान येतो याला. आणि कोथिंबीर तुम्ही बघू शकता मी किती भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. जवळजवळ नाही म्हटलं तर दीड दोन कप कोथिंबीर आहे. मी मुद्दाम मी अशी ठेवलेली आहे कारण तुम्हाला क्वांटिटी कळावी म्हणून. तर ही मी बारीक कापून घेणार आहे. आणि धने हा मी दोन चमचे धने बघा असे क्रश करून घेतलेले आहेत. खूप बारीक पण नाही करायची पावडर, नाहीतर त्याचा फ्लेवर सगळा बिघडून जाईल. तर हे मी मसाले तयार करून घेतले आहेत. आता मला मी फोडणी कशी करायची ते दाखवते. गॅस पेटवला आहे. आता त्याच्यामध्ये मी फोडणीसाठी पाच सहा टेबलस्पून तेल टाकत आहे. तेल चांगलं कडक गरम होऊन द्यायचं आहे. खूप जास्त मसाल्यामध्ये तेल नाही टाकायचं, खूप ऑइली मसाला करायचा नाही. मी पाच सहा टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. आता मी हा चमच्याने सगळं प्रमाण दाखवते. बघू शकता तुम्ही हा चमचा किती मोठा आहे तो. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून मोहरी, एक चमचा भरून जिरे, जिरे मोहरी चांगले तडतडून द्यायचे आहेत. गॅस जरा कमी करा उडत असेल तर. आता याच्यामध्ये आपण जे धने कुटून घेतले होते दोन चमचे ते घालायचे. याच्यामध्ये कढीपत्ता, लसूण घालायचा आहे, तो जरा परतून घ्यायचा आहे. मसाला जाळायचा नाहीये, फक्त आपल्याला त्याचा कच्चापणा चांगला घालवायचा आहे. कच्चापणा त्याचा चांगला जाऊन द्यायचा आहे, एवढं परतायचं आहे. लसूण टाकल्यावर अद्रक दोन टेबलस्पून, लसूण अद्रक मी दोन दोन टेबलस्पून घेतलेलं आहे. तुम्ही हे प्रमाण लक्षात ठेवा, तुमची चव एकदम परफेक्ट होणार. आणि ही मिरची, मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. मी तीन ते चार टेबलस्पून इथे क्रश केलेली मिरची घेतलेली आहे. कढीपत्त्याची पानं मी आधी पण थोडा टाकला होता, तर अशी कापून घेतलेली आहेत, खूप मोठी होती म्हणून. मीडियम गॅसवर चांगलं परतून घ्या. जर याच्यामध्ये तेल तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही दोन चार चमचे याच्यामध्ये तेल ॲड करू शकता. तर मला थोडंसं कमी वाटतंय, परत थोडंसं तेल याच्यामध्ये घालत आहे. तीन चमचे मी परत तेल वाढवलं आहे. आता हे आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला चांगला भाजायचा आहे, तर जरा पण कच्चा ठेवायचा नाही. जर मसाला कच्चा राहिला आलं लसूण किंवा मिरची तर मग तो व ते वडे खाताना ना चरचरतात आणि मग ते टेस्टला पण चांगले लागत नाही. त्यामुळे हा मसाला चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सव्वा किलो बटाटे वड्याचं जे प्रमाण आहे ते प्रमाण मी सांगितलेलं आहे. सव्वा किलो बटाटे जर उकडले तर हा पूर्ण मसाला तुम्हाला वापरायचा आहे. जर तुम्हाला पूर्ण सव्वा किलो बटाटे वडे करायचे नसतील, हा मसाला या प्रमाणात करून ठेवा. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर हीच क्वांटिटी तुम्ही डबल टिबल करून त्याचं प्रमाण वाढवू शकता. पण अंदाजे कुठलंच प्रमाण तुम्ही टाकू नका. जर अंदाजे जर तुम्ही कुठलं प्रमाण टाकलं, कमी जास्त केलं तर त्याची टेस्ट ही शंभर टक्के बिघडणार. जर तुम्हाला हा मसाला तुम्ही जर करून ठेवलात डीप फ्रीजमध्ये आणि जेव्हा तुम्हाला इच्छा होईल तेव्हा त्यावेळेस तुम्ही हा डीप फ्रीजमधून काढून लगेच तुम्हाला हवा तेवढा मसाला काढून तुम्ही जरासा गरम करा आणि त्याच्यामध्ये बटाटे उकडलेले टाकून तुम्ही लगेच जरासे फ्राय करून वडे तुम्ही करू शकता. हा बघा मसाला आपला चांगला फ्राय होत झालेला आहे, त्याचा कलर चेंज झालेला आहे, ब्राऊन कलर झालेला आहे. आता गॅस लो करायचा आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग हिंग टाकत आहे, एक चमचा हळद, एक चमचा मीठ, असं परतून घ्यायचं आहे.
आणि आता एक सिक्रेट गोष्ट ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे, ती म्हणजे काही बटाटे वडेवाले टाकत असतील पण हा पदार्थ टाकत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या वड्याला टेस्ट येते. ते एक टेबलस्पून हा मी घरगुती गरम मसाला आहे तो टाकत आहे. याच्यामुळे वडे इतके टेस्टी लागतात. जर तुमच्याकडे मजेटियाचा गरम मसाला मिळत असेल तर तुम्ही तो वापरा आणि तो जर मिळत नसेल तर तुम्हाला ज्या कंपनीचा गरम मसाला आवडतो तो वापरा, नाहीतर तुम्ही होममेडच गरम मसाला वापरा. हे टाकून थोडं परतलं की ह्याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकायची आहे. ही थोडीशी कोथिंबीर मी बटे बटाटे वडे का करताना टाकणार आहे. मी ही दांड्यांसकट घेतलेली आहे. दांड्यांसकट घेतली की छान लागते. बघा आपला मसाला तयार झाला आहे. कोथिंबीर टाकल्यावर जास्त परतायचं नाही आहे, गॅस बंद करून टाकायचा आहे. हा आपला मसाला तयार आहे. आता हा मसाला तुम्हाला जर आज वडे करायचे नसतील, समजा संध्याकाळी करायचे असतील, दोन दिवसांनी करायचे असेल, चार दिवसांनी करायचे असतील, महिन्यानी करायचे असेल, तर तुम्हाला त्यावेळेस टाईम नसेल तर तुम्ही असा मसाला हा करून डीप फ्रीजमध्ये ठेवा. लागेल तेव्हा पाचच मिनटं आधी काढा, कारण हा मसाला पूर्ण तेलामध्ये फ्राय करत केल्यामुळे हा अजिबात दगड वगैरे होत नाही. याच्यामधला पाण्याचा अंश आपण पूर्ण काढून टाकायचा आहे. इतका आपल्याला हा फ्राय करायचा आहे, पण जाळायचा नाही. तुमची इच्छा होईल तेव्हा तुम्ही याचे वडे करून खाऊ शकता. तुम्हाला पाव किलो बटाट्याचे वडे करायचे आहेत, अर्धा किलोचे करायचे आहेत, त्याप्रमाणे तुम्ही बटाटे उकडा, त्याच्यामध्ये लागेल तेवढा मसाला टेस्टप्रमाणे मिक्स करा आणि तुम्ही बटाटे वडे करून खाऊ शकता. तर हा मसाला मी थंड झाला की एका डब्यामध्ये काढून ठेवणार आहे. मला लागेल तसं मी करणार आहे. आता माझे बटाटे पण उकडून झालेले आहेत. कुकर हे बघा आपले बटाटे किती सॉफ्ट आणि छान शिजलेले आहेत एका शिट्टीमध्ये आणि अजिबात पाणीसुद्धा नाही आहे आणि एकदम छान शिजलेले आहेत. आता मी हे सोलून स्मॅश करून घेणार आहे. हे मी बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत. खूप मोठे पण ठेवायचे नाही आणि खूप पिठासारखं पण करायचं नाही, असं जाडसर ठेवायचं पाहिजे. असे थोडेसे बारीक कण का होईना. हा बघा मसाला मी काढून घेतला आहे आणि अंदाजे मी एवढा ठेवलेला आहे, जेवढी गरज आहे तेवढा. जर कमी वाटला तर मी परत याच्यामध्ये मसाला ॲड करेन. हा बघा मी गॅस चालू केलेला आहे आणि अंदाजे लागेल तेवढा मसाला मी कढईत ठेवला आहे आणि बाकीचा मसाला मी हा काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी जो बटाटे उकडून घेतलेले आहेत, स्मॅश करून घेतलेले आहेत, ते सर्व याच्यामध्ये टाकत आहे. ज्यावेळेस बटाटे मिक्स कराल तेव्हा गॅस बंद करू नका. तुम्ही हे आपण बटाट्याची भाजी टाकलं जसं परततो तसं हे चालू गॅसवरच, स्लो गॅसवर आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे.
जर तुम्ही थंड याच्यामध्ये मसाल्यामध्ये जर तुम्ही बटाटे मिक्स केले आणि असा जर बटाटा परतला नाही तर त्या बटाट्याला एवढी टेस्ट लागणार नाही. हा जो मसाला आहे तो गरम गॅसवरच परतला की चांगला एकजीव होतो आणि बटाटे वडे खूप टेस्टी लागतात. आणि मसाला आपण जास्त करून ठेवला तर त्याचा फायदा हा होतो की तो आपण कधी पण आपल्याला गरज असेल तेव्हा आयत्या वेळी आपण तो बाहेर काढून त्याचे बटाटे उकडून लगेच आपण बटाटे वडे करू शकतो. दुसरं म्हणजे आपल्याला लागेल तेवढं प्रमाण घेऊ शकतो, कमी जास्त करू शकतो. ही भाजी आहे ती खूप तेलकट नाही करायची, चांगली परतून घ्यायची आहे. टेस्ट करून बघा, याच्यामध्ये तुम्हाला जर मीठ कमी वाटलं तर थोडंसं मीठ टाका. मला थोडंसं मीठ कमी वाटतंय. आणि थोडासा हा मसाला मी परत याच्यामध्ये दोन चमचे घालत आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जी बाजूला ठेवलेली कोथिंबीर आहे ती कोथिंबीर पण मी घालत आहे. आता भाजी आपली परतली आहे, मी गॅस बंद करत आहे आणि आता हे ताटात काढून थंड आले की याचे वडे करून घेणार आहे. हे मी आता पीठ कसं करायचं ते मी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी ही एक वाटी पीठ घेतलेलं आहे, कारण मी अर्धा किलो बटाट्याचेच वडे करणार आहे आणि उरलेला मसाला ठेवणार आहे. आता हे पीठ मी चाळून घेत आहे. चाळून घेतल्यामुळे काय होईल की याच्यामध्ये गुटळ्या होणार नाही. आता हे मी चाळून घेत आहे. अशी वाटी ठेवून चाळून घेतलं तर याच्यामध्ये गुटळ्या राहत नाहीत आणि ज्या गुटळ्या असतात त्या फुटतात आणि पटकन पीठ हे चाळलं जातं. वड्यासाठी पीठ कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवत आहे. त्या वाटीने मी मी पीठ घेतलं होतं त्याच वाटीत मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता पीठ करताना याच्यामध्ये आपल्याला अगदी एवढा चिमूटभर सोडा टाकायचा आहे, जास्त सोडा टाकायचा नाही आहे. पाव चमचा पाव चमचापेक्षा थोडंसं मीठ. आता हे टाकून मिक्स करायचं आहे आणि याच्यात लागेल तसं पाणी टाकायचं आहे. पातळ एकदम पीठ करायचं नाही आहे, मीडियम ठेवायचं आहे. या पिठामध्ये हळद अजिबात टाकायची नाही, तांदळाचं पीठ पण टाकायचं नाही. तांदळाचं पीठ टाकलं की गरम असले की वडे कुरकुरीत लागतात, पण थंड आले की मग तेच जरासे वातड होतात. म्हणून हे प्युअर आपण डाळीच्या पिठाचंच पीठ करायचं, पीठ भिजवायचं आहे. ना याच्यात ओवा जिरं वगैरे काही काही टाकायचं नाही, फक्त मीठ आणि खाण्याचा सोडा. आता हे जे पीठ आहे आपल्याला बघा अर्धीच वाटी पाणी लागलेलं आहे, एक वाटी पीठ घेतलं होतं त्याला. आणि याच्या हे पीठ इतकं फेटायचं आहे की याचा कलर चेंज झाला पाहिजे आणि याच्यामध्ये एअर बबल खूप आले पाहिजेत, एवढे पीठ हे फेटून घ्यायचं आहे.
बटाट्या वड्याचं सारण चांगलं मिक्स करून घेतलं की आपल्याला हव्या त्या साईजचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. मी सर्व बटाट्याच्या वड्याच्या सारणाचे गोळे करून घेतले आहेत. एक गोळा घेऊन असा तळ हातावर दाबायचा. तळ हातावर दाबला की असा चपटा होतो आणि मग तो पिठामध्ये घोळून तळायचा आहे. पण जर तुम्हाला असा चपटा वडा नको असेल तर तुम्ही गोलसुद्धा वडे ठेवू शकता. परंतु वडा हा चपटा केला तर तो पावामध्ये व्यवस्थित राहतो आणि मग खायला पण आपल्याला व्यवस्थित जमतो. आता मी सर्व वडे हे असे चपटे करून घेत आहे.
बघा, असे मी याचे चपटे वडे करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये तेरा ते चौदा वडे झालेले आहेत. जर तुम्ही सव्वा किलो बटाट्याचे केले तर पंचवीस ते अठ्ठावीस वडे होतात. आणि हे जे पीठ बघा मी चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये किती एअर बबल्स आलेले आहेत बघा. म्हणजे एवढं पीठ आपल्याला हे फेटायचं आहे आणि हलकं करायचं आहे. त्याचा कलर पण चांगला चेंज झालेला आहे. आता मी तुम्हाला वडे तळून दाखवणार आहे. अशा मिरच्यांना मी कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जर असं मीठ भरलं ना की ह्या मिरच्या खूप टेस्टला चांगल्या लागतात. आता मी याच्यामध्ये तेल, कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. हे जे तेल आहे ते भरपूर घ्यायचं आहे वडे तळण्यासाठी. भरपूर तेल घ्यायचं आहे आणि चांगलं कडक तापवायचं आहे. पीठ टाकल्याबरोबर वरती लगेच आलेले आहेत ते फुलून, म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालं आहे. आता हे भांडं असं हातामध्ये घ्यायचं, ह्याच्यामध्ये वडा मिक्स असा करायचा पिठामध्ये आणि असा पकडायचा, असा हे असा वडा घ्यायचा, पुसून साईडने सोडायचं. वडे फास्ट गॅसवरच तळायचे आहेत आणि थोडेसे लालसर झाले की लगेच काढायचे आहेत.
आपले घरातले वडे ते फुलत नाही, कारण आपण जे घरात तेल वापरतो ते जरा चांगलं असतं. परंतु बाहेर जे लोक वडे तळतात ते लोक पाम तेलामध्ये तळतात आणि पाम तेल आणि शिवाय त्यांचं कढईमध्ये तेलसुद्धा भरपूर असतं आणि एकदम उकळतं तेल असतं, त्याच्यामुळे वडे हे टाकले की पटकन वरती येतात. आणि ते जे पाम तेल वापरतात त्या तेलामुळे वडे हे फुलतात सुद्धा आणि खुसखुशीत सुद्धा थोडेसे होतात. तसं आपल्या घरच्या तेलामध्ये होत नाही. म्हणून आपण जे घरी वडे करतो ते बाहेरच्या वड्यासारखे टेस्टला लागत नाही, कारण तेलाचा फरक असतो.
हे आपले वडापाव तयार झालेले आहे. हे एक्स्ट्रा तळलेले आहेत आणि ही चटणी. आता वडापाव कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. वडापाव करण्यासाठी असे ताजे पाव घ्यायचे आहेत आपल्याला, एकदम सॉफ्ट आहेत बघा. आणि मग ते असे मधून खोलायचे. याच्यामध्ये आपण जी ही जी चटणी केली होती
मिरची,
याच्या चुऱ्याची, ती चटणी टाकायची.
आणि हा जो वडा आहे, एक तर तुम्ही वडा असा गोल पण करू शकता किंवा चपटा पण करू शकता. हे बघा, असा मस्त वडापाव झालेला आहे आणि त्याच्यावर ही अशी मिरची. अशा प्रकारे पण आपण वडापाव सर्व करू शकता. त्याच्यामध्ये असा चुरा तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता आहे तो. ह्याच्यामध्ये जर लिक्विड चटणी पण देतात काही जण, तर अशी ही चटणी गोड चटणी लावायची. एका बाजूला ही तिखट चटणी मिरचीची, असं वडा जर तुम्हाला वरती ही जसं तर ती आणि एक्स्ट्रा मिरची. हा असा आपला दुसरा वडापाव तयार झाला.
ची वडापावची लाल चटणी जी असते लसणाची सुकी, ती सर्वांची फेवरेट असते आणि ती कशी करायची ती बघूया.
वडे तळून झाल्यानंतर जे पीठ उरतं त्या पिठाचं असं मी शेवसारखं तेलामध्ये क्रिस्पी तळून घेतलेलं आहे. हे एकदम कुरकुरीतच तळून घ्यायचं आहे.
जेवढं पीठ उरेल ते फेकून न देता त्याचं तुम्ही असं तळून घ्या. मिक्सरमध्ये घालायचं आहे. ह्याच्यामध्ये तुमचा तळलेला चुरा किती आहे त्याप्रमाणे तुम्ही लसणाच्या पाकळ्या घाला. लसणाच्या पाकळ्या ह्या सालीसकट घालायच्या आहेत. मी तीन घातलेल्या आहेत. आता ही जी चटणी आहे ती चिवट नको व्हायला, अशी सुळसुळीत व्हायला हवी. त्यासाठी ह्या ज्या पाणीपुरी आपण जी शेवपुरी खातो त्याच्या ज्या पुऱ्या असतात त्या पुऱ्या दोन तीन मी याच्यामध्ये कुस्करून टाकत आहे. किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. चिमूटभर मीठ, कारण पिठात पण मीठ आहे आणि पुरीत पण मीठ आहे, म्हणून मीठ कमी घालायचं आहे. आता हे मी ग्राइंड करून घेणार आहे. ही आता मी चटणी ग्राइंड करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता ही किती सुळसुळीत झालेली आहे. जर तुमच्याकडे पुऱ्या नसतील तर तुम्ही पुरीच्या ऐवजी बटरसुद्धा घेऊ शकता. जसं आपण चहाबरोबर खातो जिरा बटर किंवा साधं बटर, जे बटर असेल त्या ते तुम्ही घ्या. मोठं बटर असेल तर एक घाला, छोटं बटर असेल तर दोन घाला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे एक किंवा दोन बटर घालू शकता. अशी चटणी ही खूपच छान लागते खायला.
अशी रेड लसणाची चटणी भजीबरोबर आणि गरम गरम वड्यांबरोबर खायला खूप छान लागते.